Hello friends, welcome back to my blog part four. फोरच हां, कारण मध्येच ना पार्ट थ्री चालू होताना मध्येच सिलेंडरवाला आला आणि मग मला मोबाईल बंद करावा लागतो मिस्टरांना फोन करण्यासाठी. मग त्याच्यामुळे ते अर्धवट राहून गेलं. मिस्टरांना फोन करून सांगितलं सिलेंडरचे पैसे द्या. आणि मग आता हे बघा लादी वगैरे धुवून झाले. माझं प्रिव्हियस पार्ट बघा, मी रेफर करेन व्हिडिओमध्ये, तर तो बघा, त्या त्यावर तुम्हाला समजेल मी काय काय करत होते. तर माझी लादी वगैरे धुवून झालेली आहे बघा, किचन पण धुवून झाले, सुकायला लागली लादी. ही लादी एवढी निघत नाही, किती पण घासा हे निघत नाही. आणि बाहेर एवढं सामान पडलेलं आहे, हे आता थोड्या वेळाने आतमध्ये आणून ठेवेल. आणि आता पाणी पण येईल, आमचं पाण्याचा वेळ झाला आहे, साडेतीनला पाणी येतं दुपारचं. आता पाणी वगैरे भरून येईल. कपड्यांची मशीन लावली होती, कपडे पण होत आहेत. तर कपडे झाले धुवून, आता मी त्यांना सुकायला टाकते इकडे घरामध्येच, कारण पावसामुळे मी बाहेर नाही टाकत, तर घरामध्ये सुकायला टाकते. पाणी आलेलं आहे आणि सिंटेक्सची टाकी भरत आहे, तर मी लक्ष ठेवते. आणि नंतर आता इकडचं हे सुकायला लागलेलं आहे, मग हळूहळू थोडं थोडं सामान आणून ठेवून देईल. काळं का झालं? आता सगळं सामान हळूहळू आणून ठेवते इथे.
तर पाणी भरून झालेलं आहे, हे बघा पाणी भरून झालेलं आहे आणि सामान पण आणून लावलेलं आहे मी. हे बघा, लादी थोडीशी ओलीच आहे पण सुकेल ती थोड्या वेळाने. आणि बाहेर पण पसारा पसारा वाटतोय ना. आणि कपडे वगैरे सुकत घातले, चार वाजायला आले. साफसफाईचं काम काढलं ना की एवढा उशीर होतोच. किती छोटीशी साफसफाई असो, मोठी मोठी असेल तर पूर्ण संध्याकाळ वगैरे होऊन जाते सकाळपासून लागलं तर. आता दुपारची भांडी पण माझी वाट बघतायत, ते बघा, ती पण घासायची आहेत. कामं काय होत राहतात नाही का. आता इकडे पण रूममध्ये जरा झाडू वगैरे मारून घेते, एक कटका मारून घेते, कारण थोडंसं कचरा झाल्यासारखं झालं आहे. तर मग तुम्हाला माझे चारही ब्लॉग आवडल्यास do like, share and subscribe to my channel आणि सपोर्ट करा मला. Thank you, thanks for watching, bye bye.